वयाच्या अवघ्या एकोणीसाव्या वर्षी अहिल्यानगरच्या Devvrat Rekhe या तरुणाने Dandkram Parayana पूर्ण करण्याचा नवा विक्रम आपल्या नावावर केलाय. त्याला Dandkram Vikramaditya ही पदवी देण्यात आली आहे. याआधी दोनशे वर्षांपूर्वी नाशिकचे वेदमूर्ती नारायण शास्त्री यांनी दंडक्रम पारायणाचा विक्रम केला होता. आता दोनशे वर्षांनंतर महाराष्ट्रातल्याच तरुणाने हे पारायण पूर्ण करण्यात यश मिळवलंय. बारा ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस असे पन्नास दिवस रोज चार तास वल्लभराम शाळीग्राम सांगवेद विश्वविद्यालयात देवव्रत रेखेने Dandkram Parayana पूर्ण केलंय. Dandkram Parayana करताना शुक्ल यजुर्वेदाच्या माध्यंदिनी शाखेचे दोन हजार मंत्र पन्नास दिवसात ग्रंथ न पाहता सलग क्रमाने न चुकता म्हणावे लागतात. हे मंत्र म्हणताना व्याकरणाचे आणि उच्चाराचे नियमही पाळावे लागतात. या कठीण वेद परीक्षेतल्या देवव्रत रेखेच्या कामगिरीचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही कौतुक केलंय. देवव्रत सारख्या तरुणांमुळे वेदांचा वारसा पुढच्या पिढीपर्यंत आणि जागतिक स्तरावर यापुढेही कायम पोहोचत राहील यात शंका नाही.